तर मंडळी नमस्कार. आज आपण आलेलो आहोत एक उत्तम प्रकारच्या शेळी पालनाच्या भेटीसाठी. शेतकरी बांधवांची लाखोची उलाढाल करोडोमध्ये नेलेला हा प्रोजेक्ट आहे आणि वन टाईम शेळ्या आणि पिल्ले दिवसभरामध्ये उत्पन्न किती पटीनं निघतं याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला कव्हर करणार आहोत. हे छोटे छोटे करडं आहेत आणि ह्या शेळ्या आहेत. दादा, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे.
बोला.
तुमचं नाव काय पहिलं सांगा.
अंकुश गोविंद आयबतकर.
हा व्यवसाय कधीपासून करता तुम्ही?
ते बरेच दिवस झाले, आता महिना झाले, 5-7 महिने झाले आम्ही ते करतो.
बरं.
याचं पालन वगैरे सगळं थोडीफार.
हे 40 पिल्ले आहेत, 40 पिल्ले आहेत आणि हे शेळी पालन आहे. 20 बाय 25च्या गाल्यामध्ये कमीत कमी यांच्या शेळ्या किती आहेत पहा. आणि प्रत्येक शेळीच्या दोरा बांधल्या गळ्यामध्ये, ते ब्लॉक बनवलेत, त्यांचे पिल्ले एकत्र ठेवले जातात. पिल्लांचं लसीकरण तुम्ही आता जस्ट पाहिलं आहे. हा बोकडसुद्धा यात आहे. असे गाळे बनवलेत आणि एकूण शेळ्यांची संख्या किती आहे हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय बोलावं आणि काय शेतकरी बांधवांना सांगावं, सुचवावं, चॅनलच्या माध्यमातून आज बाहेरून गेलो यार. अशा प्रकारचा चारा या ठिकाणी आणि उंच अशा शेडची उभारणी. याकडेपासनं जर पाहिलं तर त्याकडेपर्यंत सर्व शेळ्या शेळ्या आणि खातायत काय, फक्त हरभऱ्याचं भुसकट दिसायलं, तुरीचं भुसकट दिसायलं. जे वेस्टेज शेतकरी बांधवांना वाटतंय ते लाखोचा उलाढाल करणारं सोनं आहे शेतकऱ्यांचं, मी असं म्हणेल. असं चालत जर गेलं तर किती वेळ लागतो हे जर पाहिलं तर परेशान होताल. प्रत्येक शेळीचे पिल्लं दुखणं आणि मरतूक, निर्जंतुकीकरण अशा अनेक गोष्टी आहेत ज्या की शेतकरी बांधवांना लई मोठं काम वाटतंय. पण या ठिकाणी एकच तरुण सर्व प्लॅन्ट हाताळतोय.
बाहेर पण ब्लॉक बनवलेत, त्या बाजूला पण जाळी आहे. पाण्याची व्यवस्था जाग्यावर, त्यांनी पाणी मनानं प्यावं, चारा टाकला की खात राहावं. एका एका बोकडाची किंमत त्यांना विचारली, थक्क होऊन जाण्यासारखी किंमत आहे. फॅन आहेत, नळाचं पाणी आहे आणि चारा आहे. लाखोचा उलाढाल आहे. हे फक्त होतं मेहनतीच्या जोरावर. भरडा करण्यासाठी मशीनही आहे, कडबाकुट्टीही आहे. आणि हा आहे शिवार. अनेकांना थक्क करणारा प्रवास या ठिकाणी मित्रांनो खरंच पाहायला मिळाला. सुंदर असं जीवन, निसर्गरम्य वातावरण आणि शेतीची मजा. ओल्या मक्केपासून मुरघास बनवून ठेवलेला या ठिकाणी पोत्यामध्ये पॅकिंग करून ठेवला आहे. याची पॅकिंगसुद्धा एवढी सुंदर आहे की पावसात सुद्धा ठेवलं तरी त्याला काही होणार नाही. आणि उत्तम प्रकारे शेळ्यांचं आरोग्य आणि दूध. एवढी सुंदर हवा आहे मित्रांनो इथं. अरे बापरे, जणू काय निसर्ग म्हणजे फुलला आहे. एवढं मस्त सुगंधी हवा यायली. सध्याचा मोसमही खूप छान आहे. या ठिकाणी मेथी घासही कापायला चालू आहे आणि चारा टाकायला 4-5 माणसं डेली असतात. त्याचबरोबर बाजूला दशरथ घासही पाहू शकता. हा आहे दशरथ घास, अगदी आवडीनं शेळी खाते याला. त्याच्याच बाजूला नेपियरच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. हा आहे काही दिवसापूर्वी कट केलेला दशरथ घास. कट केल्यानंतर त्याला प्रत्येक वेळेस खत टाकावं लागतो, तेव्हा त्याची वाढ जास्त होते. दादा राम राम हो. काय करायले, काय करायले? गवत कापायले का?
हां.
बरं बरं. कोणता आहे नेपियर, कोणता कोणता आहे तुमच्याकडं?
दशरथ घास, मेथी घास.
एकूण किती माणसं काम करता तुम्ही इथं?
एकूण 8.
8 माणसं आहो. एवढं किती शेळ्या आहेत संपूर्ण सगळ्या?
संपूर्ण शेळ्या 600 असतील.
600 शेळ्या आहेत. 8 माणसं काम करतायत.
हं.
खतरनाकच आहेत मालक तुमचे.
हं.
हा, जय जवान जय किसान उगाच म्हणत नाहीत ना दुनियात.
हं.
खतरनाक माणसं आहेत. हे बांधावर सुद्धा त्यांनी ते गवत टाकले आणून. आणि हा आहे अजून एक वेगळ्या प्रकारचा नेपियर. नेपियरच्या जाती भरपूर आहेत.
हा नेपियर शेळी कडबाकुट्टी यामधून एवढा आवडीनं खाते, अरे बापरे, विचारूच नका. हे पाहिलंय मी डोळ्यानं. हा कट केलेला नेपियर आहे, त्याच्या पलीकडचा तो अजून वेगळा आहे. आणि हे निसर्ग. त्याचबरोबर आपण आज हातावरचं पोट आणि आयुष्य सुंदर जगणाऱ्या मावशींच्या सुद्धा भेटीला आलेलो आहोत.
12 महिने आम्ही कामाला येतो.
मावशी, काय चाललंय?
काय नाही, बरं आहे.
बरं आहे का?
हा, बरं आहे.
जीवनाचा आनंद स्वर्गच आहे इथं.
हो हो, स्वर्गच आहे आमचं.
हो हो.
कधीपासून काम करता इथं मामाकडं?
इथं होय आम्हाला 10-12 वर्ष झालं.
10-12 वर्ष झालं.
हा.
12 वर्ष झालं आम्हाला, 12 वर्षाच्या पुढे झालं.
हो, आमचे लेकरं जसे लहान होते तेव्हापासून
बर बर बर.
हा
आता मजुरी किती भेटते?
करतो आम्ही. आता 250 आहे
250 रुपये हजेरी आहे.
हा.
आणि बाहेरच्या बायाला 300 देते.
बाहेरच्या 300 देतात.
म्हणजे जास्त 20-25 बाया असल्या का मग त्यांना.
आणि हा,
किती सरासरी इथं किती माणसांना रोजगार मिळतो दररोज?
इथं दररोजच्या बाया किती राबत्यात?
हा,
आमच्या बाहेरच्या आहेत, आम्ही 5-6 बाया रोजच्या, आणि त्यांच्या गाड्याच्या 8-9 बाई असते त्यांच्या त्यांच्या शेळ्या.
हा.
आणि शेती किती एकर आहे मालकांना आपल्या?
50-60 असं ना, 60-70 असं.
60-70.
60-70 एकर शेती आहे. म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे शेतकरी.
हा, हो हो हो.
हो हो हो, 60-70च्या वर आहे.
आम्ही इथं लई दिवसांनी नोकऱ्या देखील केल्या तिथं.
बरं, म्हणजे आयुष्य गेले मेहनतीमध्ये, शेती नसताना सुद्धा शेतीचा आनंद घेत आहे.
हो हो.
आम्ही नाही, आम्हाला हा,
शेवटी माणसाच्या आयुष्याचे जर गौरायचं असतील तर फक्त आनंद पाहिजे आणि तर स्वर्गासारखा आनंद आहे.
नाही, पण आम्हाला केल्याशिवाय मार्गच नाही ना,
आम्हाला शेतच
नाही, हा
काय करावं मग.
नाही घरचं.
शेतच नाही.
हा, शेतीच नाही आम्हाला. आम्ही ह्यांच्या इथं साहेब, आम्ही ह्यांच्या इथं काम करून आमची लेकरं आम्ही नोकरीला लावली.
उठायचं भाकर.
काय करतात मुलं तुमचे?
ह्यांचा
एक माझा तलाठी झालेला आहे.
माझा SP ऑफिस मध्ये लागलाय.
हो.
अरे बापरे,
हा,
हा.
म्हणजे बघा मेहनतीच्या जीवावर आई वडिलांचं कष्ट जर चांगलं असेल
हो हो हो.
SP ऑफिस मध्ये,
तर लेकरं सुद्धा किती चांगले घडतात.
हो हो.
खरं आहे का नाही?
आमचं आयुष्यच ह्याच्यात चाललंय बघा. मग आमच्या लेकरांनी असं पुढे होणे म्हणून करू नये म्हणून आमचे आम्ही एवढं केलेलं आहे, आमचे लेकर पुढे घातले.
SP office मध्ये. हा,
आता लेकरं एवढे मोठ्या पदावर असून सुद्धा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शेतकरी जीवन जगायला आवडत आहे.
रोज उठायचं, भाकरी करायच्या, डबा भरायचा आणि रोज आपलं आपलं यायचं शेतात आले.
हा.
म्हणजे जीवनाचा आनंद खरा ह्याच्यातच आहे.
हो हो हो.
स्वतःला शेत नसताना सुद्धा कितीतरी मोठं माझं विश्व म्हणून जगायलात ना तुम्ही तर.
आम्ही सुताराचे हाव.
असं का जातपात काय नाही माणसांना मानली जात नंतर.
हा. आम्हाला शेती नाही काय नाही, आम्ही हे इथंच आम्ही 12 महिने ह्या शेतकऱ्यातच येतो बघा कामाला सारखं कोणतं काम बी,
खूप छान आणि खूप खूप तुम्हाला महाराष्ट्रभरातून तुम्हाला ज्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील त्या खतरनाक असतील.
काही बी काम सांगितलं आम्ही करतो. हो.
दादा काय करायले हो?
हे आलेत मुखेडहून.
मुखेडवरून आले का?
हा.
बर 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 बर.
धरलेली आहे.
आमच्या संगत
हे आता घास कापायला चालू आहे आणि एक ट्रॉलीवर कापता का किती कापता रोज?
एक
एक ट्रॉलीवर कापता दररोज?
ही एक ट्रॉली आणि दुसरा घास ती एक.
हां, ते एक ट्रॉली. शेतकरी मित्रांनो, पाहून थक्क झालोय मी की जीवन नेमकं काय असते कळलंच नाही काही लोकांना अजून. हे टाक्या बुडाच्या राहिलेल्या त्या पाणी प्यायला छोट्या शेळ्यांसाठी करडांसाठी ठेवतात.
काका राम राम.
राम राम. लय भारी काढलं मग असं.
जीवनाचा खरा आनंद आणि स्वर्ग पाहायला भेटला बुवा आज मला काका, काही म्हणा.
बर, आपलं बायडिंग वायर लागल तर म्हणून नेहमी झालं टोचलं म्हणून सकाळी पुन्हा मग ही चुकाडा हे ते झालं, काही बी नाही.
बर
मग हे आधारच निघाला असला, इन्स्पेक्शन झालं,
बर, इन्स्पेक्शन झालं.
दवाखाना केला, 2 महिने झालं, आता नीट होत आले.
वय किती काका तुमचं आता?
माझं वय बघा 75 असेल बघा.
75 वर्ष वय.
मग
मुलं
2 मुलं आहेत, एक मुलगी.
कुठल्या सर्व्हिसला आहेत?
मुलं संस्था चालक आहेत, संस्था आहेत आपल्या.
संस्था चालक आहेत, म्हणजे देश घडवण्याचं काम करतायत, देश घडवण्याचं सुद्धा काम करतायत.
हां हो, सगळं बाहेर करणं बघणं, जमीन आहे.
आता या ठिकाणी किती माणसांचं जेवण आपण बनवत आहात?
हो, आता म्हणतो आता येतो बा ते गड्याला येतो येतो बा.
हां,
प्रत्येकजण गडी 10-12 गडी आहेत, रोज एक जण जेवाय केलं.
एवढं गोकुळ सांभाळता ही परमेश्वरानं दिलेली ताकद म्हणावं की स्वतःला आवडते म्हणून असं जगलात?
नाही नाही, आता बघा जे काय ते, आता आम्हाला तरी अवघड झालं. हे गोकुळ आहे, सगळं आहे, माणसा वाचून अवघड आहे.
तर इथं किती शेळ्या आहेत अजून आपल्यापाशी? तिकडं तर तेवढ्या आहेत त्या.
सगळ्या शेळ्या तिकडंच आहेत, हे इकडं पिल्ली आहेत सगळे.
आणि हे किती पिल्ले आहेत इथं आज आपल्याकडं?
मोठं नाही तेवढं काय तर 200 200.
बरं चला कॅमेरामॅन आपण पाहूयात की काकांच्या शेळी पालनातील मोठे झालेले पिल्ले आणि या ठिकाणी सगळ्यांना जेवणासाठी कितीतरी सुंदर असं चुलीवरचं जेवण बनवायला चालू आहे. या ठिकाणी 200 पिल्ले आहेत. 200 पिल्ले जे की थोडेसे दूध तुटल्यानंतर मोठे झालेत आणि यांना सांभाळायला प्रॉब्लेम येऊ नये. हा आहे बोकड, ज्याला ब्रीडर पण म्हणतात. हा वेगळा सांभाळतात आणि हा त्यांचा खाद्यांचा साठा. करोडो करोडोचा बिझनेस <laughs> हे महाराष्ट्रा तमाम शेतकरी बांधवांना समर्पित हा व्हिडिओ आहे. शेअर करा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा. कुठं तुम्हाला दाम द्यायचे हो. हे मुक्त संचार गोटा आहे. इकडं सुद्धा खाद्य टाकतात, तिकडं सुद्धा खाद्य टाकतात. यांना फॅन आहेत.
आपण या करडांची काकांना किंमत विचारूया. ज्या शेतकरी बांधवांना शेळीपालन करायचं आहे त्यांना हा ॲड्रेस पण दिला जाईल.
हे जनावर हे का इकडे 350 म्हणलं पाठीमाग.
आता हे याच्या पाठीमागे, हे शेडच्या पाठीमागे अजून पलीकडून जावं लागते का?
हां.
हां, आता ह्या शेडच्या पिल्ल्याच्या पाठीमागे अजून शेळ्या आहेत. हा,
हां, नाही शेळ्या नाही, पिल्लं सगळं.
पिल्लच आहेत ते, म्हणजे याच्यापेक्षा मोठे आहेत अजून.
हां.
आता काका, ज्या शेतकरी बांधवांना शेळीपालन करायचं आहे त्यांना तुम्ही या पिल्ल्यांची विक्री करता का?
नाही, सध्या नाही करत अजून, लहान आहे.
करत नाही. किती दिवसाला करता विक्री यांची?
जरा गाब जायसारखे झाल्यावर गाभा गेलेले ही विक्री करणं गरजेचं आहे.
शेळीची परिपूर्ण शेतकरी बांधवांना जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती मिळेल. शेळीची जात कोणती काका या?
हे जात उस्मानाबाद आहे बघा भैया, प्युअर उस्मानाबाद.
प्युअर उस्मानाबादी आहे. बर,
तुम्ही तिकडं जाऊन या शेळ्या बघून.
आलो तिकडनं शेळ्या पाहून आलो आम्ही, तिकडनं व्हिडिओ घेत आलो.
हो हो
चाऱ्याचं नियोजन पाहिलं. आपल्यापाशी जे कामगार आहेत त्यांचे परिवारामध्ये जे मुलं घडवलेत ते महाराष्ट्रभर काम करतायत.
हो हो.
तलाठी किंवा RTO office किंवा मोठ्या मोठ्या पदावर पण आहेत. खरंच काका तुम्हाला देव बी म्हणलं तरी चालेल, कारण या जनावरांना सांभाळणं आणि मोठं करणं हे फार पुण्याचं काम आहे.
वरी आपल्या आखाड्याची जनावर आहेत.
जनावरं किती आहेत अजून?
जनावर भैया आता कमी आहे माझ्या पैसे बघा, 32-33 जनावर होते, आता 12-13 राहिल्यात. इकलो बघा जनावर 12-13 राहिले.
चला, शेड आणि शेडच्या माध्यमातून गेट आणि जाळी हे त्याच्यापेक्षा थोडे मोठे पिल्लं आहेत आणि याच्या बाजूला त्याच्यापेक्षा अजून थोडे मोठे पिल्लं आहेत. ते तिकडचे आणि हे इकडचे, हे आहेत टोटल 700 पिल्लं. 700 पिल्लं प्रत्येक पिल्लाला लक्ष देतात, लसीकरण करतात. दुखणं भाणं किंवा आजार किंवा रोग बिलकुल येत नाही. आणि निसर्गरम्य शेतीमधलं नॅचरल वातावरण. प्रत्येक ठिकाणी गेट आहेत. गेट काढा, मधी या, परत पिल्ले. अर्धली टाक्या कट करून टाक्याचे बुडं पाणी पिण्यासाठी आणि टाकीचा वापर पिल्लांना चारा टाकण्यासाठी, असा नियोजन पद्धतीचा कार्यक्रम शेतकऱ्यांचा पाहू शकता बुवा. <laughs> परेशान झालो मी तर. यांचं स्वच्छतेची सुद्धा तेवढीच काळजी घेतली जाते. आणि तो वेगळा टोटल शेळ्यांची क्वांटिटी आपण त्यांनाच विचारूयात. आखिर मरना तो सबको एक दिन है, बकरी की अम्मा कब तक खैर मनाएगी. पुण्याचा आणि पापाचा असा काही हिशोब दुनियात लागला जात नाही. पण कोणाला तर काही दिवस तर जगवणं थोडंसं बरं आहे. पाटी वेगळ्या कप्प्यामध्ये, बकरे वेगळ्या कप्प्यामध्ये, असं नियोजन आहे. या ठिकाणी थोडेसे मोठे झालेले बकरे आहेत.
ह्या छोट्या छोट्या पाटी आहेत उस्मानाबादी जातीच्या. काका, उत्तम प्रकारचं नियोजन आहे.
हां, बघा आता भैया काय ते.
<clears throat> शेळी पालनामध्ये किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा?
भैया बघा, आमचं 9 वर्ष होऊन गेले.
9 वर्ष झाले.
थोडं जास्त होते जनावर, आता जास्त झालं 2 वर्ष झाले. हे
चारा किती एकरवरती आपला सगळा?
चाऱ्याचं रान आपलं बघा 2 2 4 6 एकर, 2 हे जर आता सध्या वैरण 8 एकर आहे बघा.
8 एकर कंटिन्यू ठेवता.
कंटिन्यू हाय आता सध्या.
बोरं किती येत आणि विहिरी किती आहेत?
आता विहिरी आपल्याकडे 4 आहेत सध्या. बोरं 6 5-7 आहेत.
मुलं बघत नाहीत, स्वतः बघतात एवढं. मुलं बाहेर काहीतरी महाराष्ट्रात चांगलं काम करतायत.
युवाई पण आहेत माझे इथंच.
सगळा परिवार सोबतच राहतो.
हां,
एकूण परिवारामध्ये माणसं किती आहेत आपल्या?
मग माणसं बघा 4, आम्ही लेकरं 10 एक माणसं हवं आम्ही समजा.
10 एक माणसं. हो. दुनियामध्ये काहीही केलं तरी असंभव आहे म्हणते ते खरं आहे. काहीही करू शकते माणूस. हां, एवढं साम्राज्य उभा करणं आणि टिकवून ठेवणं जोक नाही. वार्षिक उलाढाल
एवढं सुख आहे आम्हाला तर आम्ही इथं आहोत.
सांगता येईल का आपल्याला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना, जेणेकरून ज्यांना 10, 5, 20 जनावरं सांभाळायला जड जातात किंवा नकोसे वाटतात, बाकी काय करण्यापेक्षा चारा पिकवून जर जनावरं सांभाळले तर महाराष्ट्रातला शेतकरी गरीब राहणार नाही. बरोबर आहे. वार्षिक उत्पन्न सांगता येईल का तुम्हाला? सांगता येणार नाही, कारण विकत नाही, टायमिंगलाच विकतात कधी तर.
नाही सांगता येत. हां, म्हणजे हे जनावरं हे ते आता नवीन बारदाना पहिलं
आता याची विक्री कुठं करता? भारतामध्येच करता का महाराष्ट्राच्या बाहेर पण देता?
नाही नाही, आपल्या जिल्ह्यातच जात्यातून वजनावर जात्यात, बाजार आहेत.
हां,
मुरुडला जाता, रेणापूर बाजार आम्हाला हमखास आहे.
बरं.
जाग्यावरून वजनावर नेत्यात, जाग्यावरून वजनावर 500 रुपये किलोने घेऊन जात्यात मोठे.
जाग्यावर जनावर येतात. तर मंडळी, शेतकरी जीवन, सुखी जीवन आणि आनंद याच्याशिवाय आयुष्यात काही नाही. कोणी किती जरी मोठा झाला तरी शेवटी वांगं, टमाटर, कारलं, दोडकाच खात असतो आणि ते खात असताना आनंद घ्यायचा असतो. याचं उत्तम उदाहरण आपल्याला आज पाहायला मिळेल. काका, याच्या अगोदर तुम्ही काय करत होते?
हे शेती, ऊस, रब्बी, हरभरा, तुरी, गहू, ज्वाऱ्या, ऊस राहतो आपल्याकडे जास्त.
ऊस राहतो.
ऊस
राहायला स्थायिक ह्या साध्या पत्राच्या घरातच आता ही राहतायत का कुठं घर वगैरे बाजूला आहे अजून?
नाही नाही, राहणं ह्या इथंच आहे माझं स्वतःचं.
बरं,
पण लातूरमध्ये दोन बंगले आहेत, 2 प्लॉट आहेत, सगळं मोठा कार्यक्रम आहे.
म्हणजे जेमतेम परिवार नशिबानं जेवढं पाहिजे द्यायला पाहिजे तेवढं आहे सोबत.
सुख बक्कळ आहे इकडं लातूरला, फक्त आमचं येणं जाणं.
सुख इथं आहे जे शहरात नाही आहे. शहरामध्ये सुख कमी आहे, इथं सुख खूप छान आहे.
गाड्या
येताना येताना चारी बाजूनं रस्त्याच्या ऊस, हिरवटी, हिरवगार, सुंदर आणि जणू काय कोकणामध्ये आहे असं मला भास झाला येत्या वेळेस.
हो हो
तर हे खूप जीवन भारी आहे काका तुमचं.
चांगलं आहे सगळं आपलं, कुणाचं किरायचं नाही, कुठलं मागून आणायचं नाही, सगळा आनंद आहे.
आणि सगळा आनंद फक्त मेहनतीच्या जीवावर आहे,
मेहनतीच्या जीवावर, डोक्याच्या जीवावर, परमेश्वराच्या जीवावर.
डोक्याच्या जीवावर. हा, ते शेवटी तर परमात्मा काहीतरी आहे किंवा दुनिया चालवायला तारायला म्हणणं, निसर्ग देव हा मानून काहीतरी करणं,
हो, एवढं आम्हाला सगळं काय आहे तरी आम्ही ह्याच्यात आमचं करमणूक म्हणून करतो. आम्ही उत्पन्नाचा आमच्यात बाब म्हणून उद्देश आमचा नाही, हे छंद आहे आम्हाला म्हणून करतो.
फक्त छंद छंद आणि झोपल्यानंतर करोडोचा सुद्धा होऊ शकतो.
हां, आनंद आहे ह्याच्यात.
आज करोडोचा सुद्धा बिझनेस तुमचा आहे.
हो
टर्नओव्हर सगळे पिल्ले जर पाहिले तर एक मला असं वाटतंय 1000-1200च्या पुढे पिल्ले असतील.
हो हो.
हां, 1200 पिल्ले आहेत,
नाही आता इथं म्हणलं तर बघा 350 काय तर म्हणले बघा आता
350. आणि पाठीमागलचे
हे सगळं आलं येन ते 350. विठोबा टोटल किती आहे तिकडले? 350 होत.
विठोबा भाऊ हे पाहतात, यांना काय तुम्ही म्हणजे दिवस कसा यांना कसा ठरवून देता का?
हां,
वार्षिक उत्पन्न का लेकरबाळ शिकवता यांचे पण पगार?
पगार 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 पगार.
तुमच्या पसल्या गड्यांच्या लेकरांच्या सुद्धा नोकरीमध्ये महाराष्ट्राच्या नावं आहेत, तर तुम्हाला देव म्हणाला तरी काय हरकत आहे काका?
हो, नाही काय कहना समजा.
हां, मग देव हाय नेमका तर माणसातच आहे ना. आतापर्यंत इतिहास पाहिला तर सर्व माणसं देव होऊन गेले. तुकाराम महाराज घ्या, ज्ञानोबा महाराज घ्या, कोणते हो ना, पण एक मानवच होता असं मला वाटतंय.
ते आता फार मोठे मानवच होते, पण देव होऊन गेले.
कारण विज्ञान तो देवा त्या देवाला मानतो.
रूप देवाचं घेऊन त्याने केल्याने करून गेले निघून.
ते
माणसापासूनच संत होऊनच हे गेले की हो.
बिलकुल बिलकुल काका.
मग
इसवी सन भरपूर तुम्ही काळ म्हणजे पाहिला असेल, असं काही ज्यावेळेस शेतकरी बांधवांची प्रगती होत नाही किंवा त्यांनी अशा काही गोष्टी केल्या पाहिजेत.
10 रुपये मिळत नाही त्या काळापासून आम्ही बघितलेलं आहे सगळे व्यवहार आहे.
10 रुपयापासूनचा व्यवहार पाहिला आहे.
हां, काय तर मिळत नसते, कुठं जायचं आपण गावाला म्हणलो तर एक दोघाला विचारायला लागत होता, तेव्हा 10-5 रुपयाची तयारी व्हायची. आमच्या काळात पोरपणाची गोष्ट एवढी शिळी
हां, हा तरुण आपल्यासोबत आहे. दादा,
हां,
काय तुम्हाला किती पगार किती भेटतो इथं?
पगार तर भरपूर आहे.
बरं, शेती किती आहे?
हां, आम्हाला आम्हाला आहे 2 ते 2 एकर.
हां, 2 एकर शेती आहे.
स्वतःची.
यात करोडोचा बिझनेस होऊ शकतो याचा तुम्हाला विश्वास असल्याशी तुम्ही इथं काम करणं किंवा पाहणं कठीण होतं.
हो ना.
तुमचा काय प्रवास आहे इथला आतापर्यंतचा?
प्रवास तर कठीण होता, पण आता सध्याला ठीक झाले सगळं.
आता किती शेळ्या हाताळता किंवा किती त्यांच्या पिल्लांचे संगोपन घेता हे तर आम्ही दाखवलंच तुमचं.
मी तर दाखवलं ना तुम्हाला मध्ये आलं तेव्हा.
कोणते कोणते डोस देता तुम्ही त्यांना लास्टपर्यंत?
आता लास्टपर्यंत त्याला अनपचनचंच आहे सध्याला. जर काही आली तर मग त्याच्या उपचारात पद्धतीने डॉक्टर वगैरे येऊन दाखवून करतात.
महिना 2 महिना असतात. डॉक्टर आहेत ना म्हणजे,
हां.
डॉक्टर पण आहेत.
हां, गावाला गेले.
तुम्ही पण एक डॉक्टर आहात, सर्व काही गोष्टी हाताळताय.
नाही, म्हणजे आम्हाला सर्व का सांगून देतात.
सांगितलेलं करू शकता.
आणि विठोबा भाऊ तर एक उत्तम प्रकारचे स्वयंपाकसुद्धा बनवतात, सगळ्यांना खाऊ पण घालतात आणि सगळंच काम करतात.
हो, लग्न कार्यक्रमाचा स्वयंपाक करतो.
हां, आयांच्या दवाखान्याची सोय तर समजा ते डॉक्टर साहेब पाहतात, खाण्याची सोय चारे सगळे शेतातच उपलब्ध होतात, त्यामुळं खर्चच नाही ना का याला, काही खर्चच नाही ना का याला.
हो. हा हां, खर्च कसा नाही, खुराक आता किती आहे बघितलं का शेडमध्ये?
खुराक किती सांगा, ते विसरला होता आपला.
हां,
खुराक किती चालता?
खुराक काय आता महिन्याला लाख रुपयाच्या वर लागत असेल नाही तो.
हो, रोज 150 किलो खुराक जाते.
150 किलो खुराक जाते.
हो,
कसा किलो खुराक आहे सध्या?
खुराकचं काय रेट माहिती नाही, तरी 35 रुपये किलो धरून चला.
35 रुपये किलो धरून चला. 5,000 रुपयापर्यंत दररोजचा खुराक लागतो काका.
हो, बघा दररोज काय कधी 2 पिल्ले जन्मत्यात, कधी 4, कधी 10, कधी 8, कधी 7.
दररोज पिल्लं किती जन्मतात?
त्याचं मोसम वगैरे
ते मोसम कापणे येण्यावर जाण्यावर असते, रोजच असं काही नसते.
असं नाही काय म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये होऊ शकतात.
हां, नाही,
त्यांचे नियोजन कसं करतात शेळीचं नेमकं? शेळीला समजा एखादी शेळी आता यायला झाली आहे, आपोआप येते.
आपोआप येते. हां,
शेळीला कुठल्या प्रकारची
नाही, आपोआप येते, येऊन बसते रात्री इली तर बघायचं, मग त्याला पोचायचं पुसायचं पिल्ल्याला, तिच्या थानातलं दूध काढायचं, पिल्लं पाजवायचं. हो, आता ते आजार आल्यावर मरतंय, कमजोर असल्यावर मरतंय, असं आहे.
मरणा फिरणा काय होईना. बर,
चांगले झालं टणटणीत राहतात.
माणसाच्या जीवनाचे आयुष्य आणि काळ आणि वेळ कधीच ठरवून जीवन जगत नाही किंवा जगू शकत नाही, हे निसर्गाचा नियम आहे.
नाही,
एक आनंद घेत घेत जीवनाचा मजा जर केला तर भरपूर काही भरपूर मिळतं.
बरोबर.
एक 2 एकर शेती जर असेल शेतकरी बांधवांनी तर सोयाबीन, हरभरा, मूग, तूर, उडीद असं काही करण्यापेक्षा पशुपालन जर केलं तर परवडेल का? याचं उत्तम उदाहरण आपण तर दाखवलं आहे, पण तुमचं काय म्हणणं आहे असं?
निसर्गाची साथ आहे बघा शेतीत, पण ह्याला केलं चांगलं, कष्ट केलं तर चांगलं आहे.
त्याला मेहनत करावं लागते.
मेहनत करावं लागते ह्याला.
मेहनत शिवाय.
शेतीहूनच शेतीला वेळेला खुरपण आहे, वेळेला खात आहे, वेळेला बी आहे, तरच शेती आहे, नाही तर नाही. बरोबर आहे का?
बरोबर आहे, अगदी खरं आहे.
शेतीला माणसं मिळत नाहीत आज तुम्हाला. शेतीवर प्रेम राहिलं नाही लोकांचं, हो, जनावरावर प्रेम राहिलं नाही लोकांचं. ज्याला काही इच्छा आहे, 2 पैसे त्या जनावरांची कमाई आहे, त्या जनावरात मिळते आहे, त्या शेतकऱ्याला ज्ञान आहे, त्यानंच करू शकते.
बरोबर आहे. नसता शेतकरी प्रत्येक वेळेस कर्जात आहे, कर्जात आहे किंवा परिवारात परेशानीत आहे.
अहो, त्यानं शेतकरी आला कसलाही वाच, त्याच्याकडे 10 एकर ऊस राहत्या, 2 एकर राहत्या, 5 एकर राहत्या, त्यानं 10 एकर 5 एकर ऊस जर असला तर लई मोठा. त्याच्या पुढच्या गोष्टी म्हणजे पसारेवाले काही सगळे सारखेच नसतात. गावामध्ये 1-2 लोक आहेत आता कुठं तरी 10 एकरवाले, 5-50 एकरवाले, सुरळीत कुठं जर हुडकेलं तर ते बी मोठं.
बरोबर आहे. हो ना, हो ना, हो ना.
आता हे नंबर 2चे धंदे करणारे झालेत म्हणून जमिनी कमवलेत काही, आणि केव्हा वडिलाच्या पहिलेच्या काय ह्या वाडवडिलाच्या ज्याचे आहे त्याला, बाकीच्याला तर नाहीत.
वडिलांचं सांभाळता पण आलं पाहिजे, पुढच्या पिढीला देता पण आलं पाहिजे.
हां.
भांडणं, कुटाणे, तंटे, भावाभावाचं इदबर चार बोटासाठी महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटतं किंवा पोलीस स्टेशन, कोर्ट कचेऱ्या पाहायला भेटतात. काका, असे धंदे पाणी केल्यास कशाला ईदभर हातभर आणि वावभरासाठी भांडणं करायची?
नाही नाही, नंबर दोनचे धंदे कमवण्यासाठी ते कुठं नाही.
हां, <laughs> त्यांना कुठं माणूस मोठा होत असतो बांधुऱ्यानं? असे व्यवसाय केल्यास कितीतरी माणूस मोठा होईल ना.
नाही, पण ते मोठे झाले जो लोक तसे करून
कसे आतापर्यंतचा काही इतिहास नाही बाबा कुठं पाहायला.
आता जगा आपल्या बापदादाने पाहिला नसेल आता का आहे का?
हां. हो ना. हे आजची होती मंडळी आपली काकांसोबतची एक चांगली मुलाखत. आणि आता काकांचं या ठिकाणचं मेहनतीचं फळ आणि किती परिवार जगतात हे सगळ्या मंडळींना जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. काका राम राम, परत एकदा तुमच्या भेटीला येतो आता.
राम राम.
जय जवान जय किसान.
या या या.
महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा शेतकरी म्हणून जायलो तुम्हाला.
हो.